नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आज मी तुम्हाला केसांसाठी अतिशय गुणकारी असे आयुर्वेदिक तेल बनवून दाखवणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. बघा, आपल्यापैकी भरपूर महिलांना तसेच पुरुषांना केसांच्या विविध समस्या त्रास देत असतात, जसं की केसांमध्ये खूप कोंडा असणे. यामुळे सतत केसांमध्ये आपला हात जातो, कारण कोंडा असला की खाजसुद्धा येते. तसेच केस गळणे, केसांची वाढ नीट न होणे, कोरडे केस, केस तुटणे वगैरे वगैरे. तर या सर्वांवर उपयोगी पडेल असे तेल बनवण्यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूया. तर इथे मी एक छोटी वाटी मेथीचं बी म्हणजे मेथीचे दाणे घेतलेले आहे. चमच्यांचं प्रमाण सांगायचं झालं तर 4 मोठे चमचे मेथीचं बी आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर आणि हळद पावडरऐवजी तुम्ही ओल्या हळदीचा कंद घेतला तरीही चालेल. 2 चमचे मोहरी, 2 चमचे पांढरे तीळ, याच्याऐवजी तुम्ही 2 चमचे कलोंजी म्हणजे कांद्याचं बी किंवा मग काळे तीळ घेतले तरीही चालेल. 2-3 आपल्याला कापूरवड्या लागणार आहे. शक्यतो भीमसेनी कापूर असेल तर तोच आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर एक मूठभर कढीपत्त्याची पानं, एक मूठभर कडुनिंबाची पानं, 4-5 आवळे बारीक कापून घेतलेले आहेत, त्यातलं बी काढून टाकलं. त्याचबरोबर एक लिंबू फोडी करून घेतलेला आहे. 2 कांदेसुद्धा उभे कापून घेतलेले आहे. तुळशीची पानं आपण घेऊ शकतो, पण माझ्याकडची तुळस सध्या वाळून गेलेली आहे, त्यामुळे मी त्या वाळलेल्या तुळशीच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि 2 खोबरेल तेलाचे पॅकेट घेतले 100-100 mlचे. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचं नारळाचं तेल घेतलं तरीही चालेल. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एका लोखंडी कढईमध्ये दोन्हीही तेलाचे पॅकेट ओतून घ्यायचे आहे. तर हे तेल तुम्ही 6 महिने पुरेल एवढंही बनवू शकता, 2 महिने पुरेल एवढंही बनवू शकता किंवा त्यापेक्षाही कमी क्वांटिटीतलं सुद्धा बनवू शकता. तुम्हाला सुरुवातीला फक्त अनुभवच घ्यायचा असेल तर, की आपल्याला खरोखर या तेलाचा गुण येतो की नाही, पण 100% गुण येतो. तरी पण तुमच्यापैकी काही जणांना असं खात्री पटत नसेल की आपण पहिल्यांदा थोडंच बनवून पाहू, तर तुम्ही अशा पद्धतीने 100 mlचं बनवून पहा किंवा 200 mlचं बनवून पाहिलं तरीही चालेल. आणि ज्यांना खरोखर रिझल्ट मिळाला तर त्यांनी नंतर पूर्ण वर्षभराचं बनवून ठेवलं तरीही चालेल. आणि यामध्ये साहित्याचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्टच असलं पाहिजे असंही काही नाही, किंवा एखादी वस्तू यातली नसेल तरीही चालेल. तर तेलामध्ये सुरुवातीला मी त्या 2-3 कापूरवड्या टाकल्या आहे. यामुळे काय होतं, सुगंधही चांगला येतो आणि कापूरसुद्धा आपल्या केसांसाठी फायदेशीर ठरतो. तर कापूर या तेलामध्ये विरघळला की त्यानंतर आपण टाकूया मोहरी आणि बाकीचं साहित्यसुद्धा एक एक करून टाकताना मी दाखवते. तर मोहरी चांगली तेलामध्ये तडतडू द्यायची आणि सगळं साहित्य टाकेपर्यंत गॅस थोडासा कमी ठेवायचा, जेणेकरून हे साहित्य टाकल्यावर आपल्या अंगावर ते तेल उडणार नाही. हळद पावडर टाकली, पांढरे तीळ टाकले. तर मी तुम्हाला सांगितलं पांढरे तीळ नसतील तर तुम्ही कांद्याचं बी किंवा काळे तीळ इथे वापरू शकता. मेथी दाणेसुद्धा इथे मी टाकून दिलेले आहे. समजा तुम्ही हळद पावडरऐवजी हळदीचा कंद वापरणार असाल तर तो स्वच्छ धुवून घ्या आणि थोडासा खलबत्त्याने ठेचून मग तो तेलामध्ये टाका.
जेणेकरून चांगला पिवळसरपणा त्याचा या तेलामध्ये उतरेल. आता आपण जे ओलं साहित्य चिरून ठेवलेलं आहे ते सुद्धा एक एक करून टाकूया. तर मी तुम्हाला सांगितलं तुळशीची पानं नसल्यामुळे मी तुळशीच्या 5-6 काड्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या आणि त्या टाकल्या. त्यानंतर एक मूठभर कढीपत्ता. आता बघा, जे साहित्य आपण असं पानांचं घेत आहोत ना, तर ते साहित्य धुवून आणि कपड्याने पुसून घ्या, जेणेकरून त्याच्यावरची धूळसुद्धा निघून जाईल. आणि साहित्य दाखवताना एक वस्तू राहिली होती सांगायची, तर ते म्हणजे जास्वंदीची पानं. जास्वंदीची फुलं आणि पानं दोन्हीही आपण वापरू शकतो, पण माझ्याकडे जास्वंदीला सध्या फुल येत नाहीये, येतील थोड्या दिवसात, पण पानं होती मग मी ती घेतली. लिंबू असं पातळसर स्लाइस करून मी या तेलामध्ये टाकलं. 2 कांदे उभे चिरून टाकले आणि आवळासुद्धा घेतला. 4-5 आवळे असतील साधारणतः, तर आवळाही स्वच्छ धुवून कापून घेतला आणि तेलामध्ये टाकला. आता आपल्याला काय करायचं आहे, मीडियम टू हाय अशा फ्लेमवर या तेलामध्ये हे सगळं साहित्य असं काळं होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जोपर्यंत सगळं साहित्य तेलामध्ये असं कुरकुरीत होत नाही ना, तोपर्यंत आपण गॅस चालू ठेवायचा आहे आणि तेलामध्ये तो तळू द्यायचा आहे. हळूहळू तुम्हाला दिसून येईल की कांदा, आवळा, लिंबू, परत ही जी पानं आहेत वेगवेगळी, तर ती सगळी अशी कुरकुरीत होतात आणि तेलाला खूप चांगल्या प्रकारचा वासही येतो आणि रंगसुद्धा येतो. म्हणजे हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्या केसांसाठी उपयुक्त असल्यामुळे आपल्या केसांमध्ये कोंडा असेल, केस गळत असतील किंवा कुणाचे अकाली केस पांढरे होत असतील तर सगळ्याच समस्यांसाठी म्हणून आपण हे तेल लावू शकतो. तेलामध्ये सर्व साहित्य तळायला टाकल्यानंतर साधारणतः 10-15 मिनिटानंतरची क्लिप मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळं साहित्य जे आहे ते तेलामध्ये तळलं गेलेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे आणि सगळ्या साहित्याला काळपट असा रंग आलेला आहे. यामुळे तेलाची क्वांटिटी जी आहे ती अजिबात कमी होत नाही, झाली तर अगदी कमी प्रमाणात, पण आपलं जेवढं तेल आपण यामध्ये उकळायला टाकलं होतं तर ते तेवढंच आपल्याला लावण्यासाठी म्हणून मिळतं. हे जे तेल आहे तर आपल्याला गाळून एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेच्या भांड्यात तुम्ही जर हे तेल भरून ठेवलं तर अतिउत्तम, किंवा तुमच्याकडे काचेची बरणी, डबी यापैकी काही नसेल तर मग तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये हे भरून ठेवा. शक्यतो प्लॅस्टिकचा कॅन, प्लॅस्टिकची जी बाटली असते ती यासाठी वापरू नका. तर एक काळपट असं रंगाचं तेल तयार झालेलं आहे, याला वासही खूप चांगला असतो आणि वरचा जो चोथा असतो तर अशा कॉटनच्या रुमालमध्ये किंवा कापडामध्ये तो ओतून घ्यायचा. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत तेल थंड होत नाही तोपर्यंत गाळायचं नाही, जेणेकरून आपल्या अंगावर कोणत्याही प्रकारचा अपघात या तेलामुळे होणार नाही. म्हणजे तेल उडलं वगैरे तर त्रास होऊ शकतो, प्रत्येकाला माहिती आहे. तर मग अशा पद्धतीने थंड झालं आणि कापडावर आपण हा चोथा काढून घेतला की आपल्याला असं वाटतं की अरे आपलं तेल तर खूप कमी दिसतंय आणि मग या चोथ्यामध्येच आपलं तेल वाया गेलं की काय, मलाही असं वाटत होतं, पण असं काही नाही आहे. तर एक दोन पिळे आपण मारून पाहायचे, तेल काही लगेच त्यातून खाली येत नाही, तर घट्ट पिळा मारून ते तसंच प्लेटमध्ये आपण सोडून द्यायचं आहे आणि 5-10 मिनिटांनी किंवा 15 मिनिटांनी आपली बाकी कामं आपण तोवर उरकून घ्यायची आणि यायचं. तर मग हा पिळा जेव्हा आपण पुन्हा घट्ट पिळतो ना, तर बरोबर जे काही तेल त्याच्यामध्ये अडकलेलं आहे ते गळून जातं. तर मी आता हा पिळा असाच सोडून दिला आणि थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते की कसं होतंय काय. तर मग मी तुम्हाला सांगते, हे जे तेल आहे आपण भरून ठेवलं की जेव्हा आपल्याला केस धुवायचे आहे, महिला आपण दररोज केस धुवत नाही, पुरुष तर दररोज धुतात, तर तरी पण पुरुषांनी सुद्धा एका आठवड्याने हे तेल लावायचं, म्हणजे दर आठवड्याला आपण हे तेल लावू शकतो. आणि महिलांनी सुद्धा जेव्हा केस धुवायचे असतील तर मग आदल्या रात्री तुम्ही हे तेल तुमच्या केसांच्या मुळांशी लावा. पूर्ण केसांना लावण्याची गरज नाही, फक्त मुळांशी ते लावा. हवं तर तेलामध्ये कापूस बुडवून मग त्या कापसाने तुम्ही ते तेल तुमच्या स्काल्पवर म्हणजे टाळूवर जिथे केसांची मुळं असतात तिथे लावायचं. आणि मग रात्रभर अशी एक छान आपली चंपी होऊन गेली की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या कोमट पाण्याने केस धुवून टाकायचे. साधारणतः 6 महिन्यांचा कालावधी लागतो आपल्या ज्या काही केसांच्या समस्या आहे त्या रिकवर व्हायला, कारण आयुर्वेदिक ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा रिझल्ट आपल्याला थोडासा उशिरा मिळतो. तर मग आपण फक्त काय करायचं आहे, कंटिन्युअसली दर आठवड्याला एकदा किंवा आठवड्यातून दोनदा जास्तीत जास्त हे तेल लावायचं आहे. या तेलाचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, उलट जो काही फायदा होईल तो चांगलाच होईल. फक्त आपण भरपूर साहित्य या तेलामध्ये उकळायला टाकतो, त्यामुळे एक वेगळा किंवा काळपट रंग या तेलाला प्राप्त होतो आणि आपल्याला ते इतर तेलांपेक्षा वेगळं दिसतं. तर जरूर तुम्ही अशा पद्धतीने तेल बनवून बघा. आपण बऱ्याच वेळा काय करतो, कोणत्याही समस्या झाल्या की भरपूर प्रकारची गोळ्या औषधं खातो, तर त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर त्याचे परिणाम झाल्याशिवाय राहत नाही, वाईट परिणाम होतात, साईड इफेक्ट ज्याला आपण म्हणतो तर ते होतात. आणि मेन म्हणजे तुमचा आहारसुद्धा तुम्ही सुधरवा. केसांना आवश्यक असणारे घटक आपल्या पोटातसुद्धा गेले पाहिजे, म्हणजे खाताना. तर अशा पद्धतीच्या चटण्या किंवा अशा पद्धतीचा जो काही आहार असतो तो तुम्ही खायला सुरुवात करा आणि वरचेवर हे तेलसुद्धा केस धुण्याच्या अगोदर लावत राहा. फक्त यामध्ये खंड पाडू नका. ज्या ज्या वेळेस तुम्हाला केस धुवायचे असतील तेव्हा आठवणीने हे तेल लावा, तुम्हाला याचा फायदा होईल. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा. धन्यवाद.